पहिल्यांदाच आज आपण फॉर्म भरला आहे. फॉर्म भरण्याची घाई एवढी कशासाठी?
निवडणूक आयोगाने नोटिफिकेशन जे जाहीर केलं त्याच्यामध्ये 26 तारखेपासून 3 तारखेपर्यंत फॉर्म भरायचे आहे आणि प्रत्येक दिवसाचं वेळ सकाळी 11 ते 3 वाजेपर्यंत असते. आज आम्हाला होता वेळ, त्याप्रमाणे आम्ही तो भरला. त्याच्यामध्ये काही कारण असण्याचं कारणच नाही.
नाही, बहुजन विकास आघाडीतर्फे आपण लढवणार आहात.
बहुजन विकास आघाडी
निवडणूक लढवणार, जिंकण्याची किती खात्री आहे?
बघा, आमचे कार्यकर्ते आहेत ना, एवढे मजबूत आहेत. आज आपण बघता पालघर जिल्ह्यामध्ये सगळीकडे आमची महानगरपालिका आहे, जिल्हा परिषदमध्ये आम्ही सत्तेमध्ये आहोत, जिल्ह्याच्या ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी आमचे सरपंच आहेत. तसं आम्ही जिल्ह्यामध्ये नंबर 1चा पक्ष आहोत. त्याच्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांच्या जीवावर, त्यांच्या भरोशावर आणि विश्वासावर आम्हाला जिंकण्याची 100% खात्री आहे.
जिंकून आल्यावर पालघर जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्या संकल्पना काय आहेत?
पालघर जिल्हा हा सागरी, नागरी, डोंगरी, शहरी, औद्योगिक क्षेत्र असं विविध भागामध्ये त्याच्यामध्ये विभागला गेलेला आहे. समस्या ह्या पूर्वीपासून आहेत आणि त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून केंद्राची निवडणूक, ज्याला आपण लोकसभा म्हणतो, या लोकसभेच्या माध्यमातून ह्या पालघर जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं काम करणं अपेक्षित आहे. परंतु असं असताना आपल्याला जेव्हा पालघर जिल्ह्याची निर्मिती झाली 2014 साली, तिथून जे कोणी लोकप्रतिनिधी इकडनं खासदार निवडून गेले त्यांनी याचं एक नियोजन करायला पाहिजे, DPR बनवायला पाहिजे, शासनाकडे तसं तो मांडायला पाहिजे. आज केंद्राकडे आपण सांगतो, नेहमी टीव्हीवर बघतो, हजारो लाखो कोटीच्या प्रोव्हिजन आहेत विकासाच्या दृष्टिकोनातून, परंतु त्या विकासाचा दृष्टिकोन ठेवणारे व्यक्ती पण लागतात. आपले लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आहेत, यांनी 2009 साली आपल्याला माहिती आहे बळीराम जाधव साहेबांना निवडून आणलं. आम्ही कार्यकर्त्यांनी मेहनत केली तेव्हा पालघर जिल्ह्यासाठी ठोस दिसणारं काम पहिले केलं ते म्हणजे मुंबई ते डहाणू रेल्वे लोकल सेवा चालू केली, हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्याचा आज लाभ लाखो प्रवाशांना ह्या ग्रामीण भागातल्या होतोय. दुसरी गोष्ट, वसई हायमध्ये जो गॅस निर्माण होतोय तो गॅस गुजरातलाच जायचा, आपल्याला त्याचा कुठल्याही प्रकारे लाभ मिळत नव्हता. तो गॅस आपण इथे पाईपद्वारे प्रत्येकाच्या घरामध्ये आणला, त्याचं काम चालू आहे, बऱ्याच ठिकाणी ते गेला सुद्धा. हे ठोस कार्यक्रम त्यावेळेला खासदार म्हणून झाले, त्यांनी केलं. वसई शहरासाठी त्यांनी 3000 कोटीचा सॅटेलाइट निधी केंद्राकडून आणला. हे सगळ्या केंद्राच्या गोष्टी सांगतो मी, राज्याचं सांगत नाही. मला सांगा, एक खासदार काय करू शकत नाही, तर ही खासदारकीची निवडणूक लढवणं म्हणजे जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून एक ध्येय धोरण असलं पाहिजे, एक विजन असलं पाहिजे आणि ते डेव्हलपमेंट असलं पाहिजे, असे मी मानतो. इथे असलेल्या प्रत्येक घटकाला, समाजाला त्याचा फायदा झाला पाहिजे म्हणून आम्ही निवडणूक लढतो. मागच्या 8-10 वर्षामध्ये इथे असं झालेलं दिसत नाही. तुम्ही कोणीही विचारू शकता कोणाला, नेमकं ठोस हे रस्ते महानगरपालिका असेल, स्टेट गव्हर्नमेंट बनवते, DPDC बनवते. खासदार म्हणजे खूप मोठं देशाचं प्रतिनिधित्व करतो, त्याच्याकडे विजन असलं पाहिजे. आज आपल्याकडे हा जव्हार मोखाडसारखा एक मोठा भाग आहे का तो अविकसित आहे. तिथे राहणारी जी लोकं, त्यांचा मजुरीचा प्रश्न आहे, रोजगाराचा प्रश्न आहे, दळणवळणाचा प्रश्न आहे. आज पण मोखाडच्या ग्रामीण भागातनं पालघरला यायचं म्हटलं तर दिवस लागतो, त्यांना रिटर्न जाता येत नाही. अशी सुविधा तिथे निर्माण झाली पाहिजे की सकाळ निघाल संध्याकाळी तो गेला पाहिजे. रोजगाराच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर घरी रोजगार मिळाला पाहिजे, गावात मिळाला पाहिजे. काय केलं ह्या गोष्टी होणं खूप अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे मच्छीमारांचे प्रश्न वाढवासारखा एक विनाशकारी प्रकल्प आणला आहे, तो त्यांच्या उरावर बसवला आहे. अरे आजपर्यंत जे जे प्रकल्प झाले त्याच्यामध्ये इथले स्थानिकच बाधित झाले, त्यांचं पुनर्वसन झालंच नाही कधी. हे सर्वश्रुत आहे. आणि त्याच्यामुळे असे प्रकल्प आणायचे आणि सांगायचं देशाची GDP वाढला, परंतु आमच्या जे लोकांचं GDP सोडून द्या, त्यांचं घरं जातील, त्यांचं आयुष्य जाईल, मग त्या GDPचा त्यांना काय फायदा होणार आहे? म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या संसदेमध्ये जाऊन मांडणं, दिल्लीला जाऊन मांडणं, त्याच्यासाठी प्रतिनिधित्व करत असताना आप्पांचं एक विजन आहे. शेवटी एक टीम वर्क लागतं त्याला, खूप महत्त्वाचं, का ते टीम वर्क ह्या गोष्टी गरज असते. खासदार निवडून गेला म्हणजे एकटा काहीच खासदार करू शकत नाही, त्याच्यामागे टीम असावं लागते. ती लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याकडे आहे, आमच्या कार्यकर्त्यांकडे आहे. अनेक विजनरी लोक का जी आरक्षण असल्यामुळे पदावर बसू शकत नाही, परंतु ही कामं ही करण्याची क्षमता असलेली लोक आमच्याकडे आहे. त्यांच्या जीवावर या पालघर जिल्ह्यामधला येणारा जो काळ आहे हा विकसित झाला पाहिजे. इथे एखादं मेडिकल कॉलेज आलं पाहिजे, एखादं लॉ कॉलेज आलं पाहिजे, शेती कॉलेज आलं पाहिजे. इकडच्या मुलांना परमानंट गव्हर्नमेंटच्या स्कीममधून शिक्षण झालं पाहिजे. जे आज मुलं आपली बेकार पडलेत, ITI त्याचे फक्त 20 ट्रेड आहेत, ते वाढवले पाहिजेत. आज इथली मोठी इंडस्ट्री, 2000 इंडस्ट्री आपल्याकडे आहे, पण किती आपले स्थानिक लोक स्किल वर्क म्हणून जातात, नाही जात तिथे. तर यांना आपण काय केलं पाहिजे, हे सेटअप केला पाहिजे. आज आपण जिल्हा कार्यालय एवढं मोठं बांधलं आहे, AC मध्ये गार गार अधिकारी बसतात, आपण बघतोय. आपल्या इकडचे लोक येतात ते खाली फिरतात, बिचारांची कामं महिना महिना होत नाही. शेवटी ॲडमिनिस्ट्रेशन चालायचं असेल तर त्याला सुद्धा व्यवस्थित चालवणारी मंडळी लागते. आणि एक तुम्हाला सांगतो, जेव्हा जिल्हा नियोजन बैठक असते तेव्हा सगळ्यांना माहिती आहे, लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आम्ही मंडळी अतिशय समर्पक भूमिका घेऊन अधिकाऱ्यांकडून चांगली कामं करून घेतो, अधिकारी आम्हाला सहकार्य करतात. तसाच जर हे खासदार म्हणून आमचा जो बहुजन विकास आघाडीचा निवडून जाईल त्या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी, जिल्ह्यामध्ये राहणाऱ्या सर्व लोकांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खूप चांगलं काम करण्याचं धोरण या बहुजन विकास आघाडीने घेतलेलं आहे. लवकरच लोकनेते आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली उमेदवार पण जाहीर होईल आणि जाहीरनाही जाहीर होईल. त्याच्यामध्ये जिल्ह्याचा विकासाचा दृष्टिक्षेप आम्ही त्याच्यामध्ये मांडलेला आहे, तो आपल्याला लवकर लवकर माहितीसाठी मिळेल.